आता मी सभेमध्ये पोहोचलेलो आहो. बघू शकता हे लाखोच्या संख्येमध्ये या ठिकाणी मराठ्यांची गर्दी झालेली आहे आणि मनोज दादांचं या ठिकाणी भाषण सुरू आहे. मी संपूर्ण तुम्हाला जे दृश्य आहे मी ते दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. स्टेजपर्यंत जाण्याची सुद्धा म्हणजे जाऊ शकतच नाही, एवढी मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी जमलेली आहे. रस्त्यावरच ही सभा आहे. चारही बाजूला मी दाखवू शकतो तुम्हाला मोठ्या प्रमाणात अशी पूर्ण गर्दीच ही मी तुम्हाला दाखवत आहे. एकंदरीतच जे आहे सभा जी आहे विराट अशी सभा आहे आणि आजपर्यंतच्या जेवढ्याही सभा मनोज जरांगेच्या झालेल्या आहे त्या लाखोच्या संख्येतच झालेल्या आहे. पण ही जी वाशीमधली सभा आहे ते सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात एक या ठिकाणी होत आहे. मनोज जरांगे दादा या ठिकाणी भाषण देत आहे. हा संपूर्ण तुम्हाला लाईव्ह कार्यक्रम डब्ल्यू एच न्यूजवर सुद्धा तुम्ही बघू शकता. लाईव्ह सुरू आहे हा कार्यक्रम. डब्ल्यू एच न्यूजला सबस्क्राईब करून तुम्ही चॅनल बघू शकता.
मनोज जरांगे दादा भाषण देत आहे आणि लाखोच्या संख्येमध्ये या ठिकाणी गर्दी झालेली आहे. तुम्हाला चारही बाजूने मी माझी ही गर्दी दाखवतो आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मराठ्यांचं जे आरक्षण आहे त्या मागणीसाठी या ठिकाणी मनोज दादा जरांगे या ठिकाणी भाषण देत आहे. आणि हे वाशीमध्ये सभा सुरू आहे आणि वाशीमधून काही वेळातच ते आझाद मैदानाकडे कूच करतील. पण आझाद मैदानावर सुद्धा मोठ्या प्रमाणात अशी तयारी करण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकता. मी पुन्हा तुम्हाला आणखी समोर घेऊन जातो आणि ते दृश्य मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणावरून मनोज दादाचा टेस लांब आहे, पण तरी पण ते भाषण चालू आहे. तुम्ही ते लाईव्ह बघू शकता. भाषण सुरू आहे मनोज दादांचं. ते माझा दाखवण्याचा प्रयत्न राहील तुम्हाला पूर्ण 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 प्रयत्न माझा पूर्ण प्रयत्न राहील सभेपाशी.
मला डाटा पाहिजे,
ही गर्दी बघा तुम्ही, म्हणजे बसण्यासाठी सुद्धा जागा नाही आहे, अशी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी झालेली आहे.
त्यांचा आदेश पाहिजे, त्यांचे प्रमाणपत्र पाहिजे आणि मुंबई शिक्षणाच्या बद्दलचा आणि रत्नागिरी आपल्या धोरणाबद्दल
आणि मनोज दादा या ठिकाणी भाषण देत आहे.
जो आदेश सगळ्या.
हे तुम्हाला माझा दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न आहे.
पंधरा मिनिटात द्यायला लागले ते.
कार्यकर्त्यांमध्ये उत्साह खूप आहे आणि बघू शकता बिल्डिंग बिल्डिंग वरून सुद्धा पब्लिक हे भाषण ऐकत आहे. बिल्डिंग वरून मी तुम्हाला दाखवतो.
दिलं तरी आता पाहिजे होता, नाही दिलं तर लावा. दिला तर कोणाला धरायला लावा. नाही दिलं तर
तर नक्कीच तुम्ही डब्ल्यू एस न्यूजला लाईक आणि सबस्क्राईब करा.
सुट्टी आपल्या.